Hey you guys, good morning, welcome back to my YouTube channel. तर थंबनेलवरनं तुमच्या सगळ्यांना कळलंच आहे की आज मी कुठं आली आहे. तर आज आम्ही चाललो आहोत गुजरातला द्वारका, श्री नागनाथ आणि श्री सोमनाथचं दर्शन करण्यासाठी. तर आत्ता मी मुंबईमध्ये आहोत दादरला. तर इथून आत्ता आमची सौराष्ट्र एक्सप्रेस ट्रेन आहे सकाळी 9:30 वाजताची. तर चला निघूयात.
पुण्याहून मुंबईला आम्ही पोचलो आणि ही आमची ट्रेन दादर ते porbandar होती आणि सकाळी 9:30 वाजता आम्ही सगळेजण ट्रेनमध्ये बसून बरोबर 9:30ला आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे.
गाईज, आमची जर्नी चालू झाली आहे आणि आम्हाला porbandar ला पोहोचण्यासाठीचा आजचा पूर्ण दिवस आणि आजची पूर्ण रात्र लागणार आहे. So stay connected.
सकाळी 5:30 वाजता आम्ही porbandar येथे पोचलो आणि आम्ही टॅक्सी बुक केली होती इर्टिगा 3 दिवसासाठी. ती टॅक्सी आता आम्हाला घेण्यासाठी आलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत द्वारकेला. द्वारकेमध्ये पोहोचल्यानंतर आम्ही एका रूम घेतली आणि तिथंच फ्रेश झालो आणि आता आम्ही निघालो आहोत द्वारकेमधले बाकीचे मंदिर फिरण्यासाठी. ड्रायव्हर इकडचे स्थायिक असल्यामुळं ते आम्हाला द्वारका पूर्ण मंदिर वगैरे फिरवणार आहेत आणि ते आम्हाला गाईड पण करणार आहेत.
गाईज, आम्ही रुक्मिणी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. हे मंदिर द्वारकाधीश मंदिरापासून थोडंसं लांब आहे, म्हणजे एक 5 मिनिटाच्या अंतरावरती.
द्वारकेच्या मार्गावर असताना रथ ओढून थकल्याने रुक्मिणीला तहान लागली. श्रीकृष्णाला ही बाब समजताच त्याने पायाच्या अंगठ्याने जमिनीवर जोरदार प्रहार केला आणि तेथेच पाण्याचा तुषार उत्पन्न झाला. ते पाणी पिऊन रुक्मिणीची तहान भागली. या गडबडीत ऋषींना पाणी विचारायचे राहून गेले आणि श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांनी आपल्याला पाणी विचारले नाही याचा ऋषींना राग आला आणि आपला अपमान झाला या भावनेतून त्यांनी श्रीकृष्ण आणि रुक्मिणीला शाप दिला. 12 वर्ष श्रीकृष्ण आणि रुक्मिणी लांब राहिले आणि श्री विष्णूंची कठोर तपश्चर्या करून रुक्मिणी शापमुक्त झाली आणि दुर्वासा ऋषींच्या शापामुळे येथे जलदान करण्याची मोठी परंपरा आहे. आता आम्ही चाललेलो आहोत बेट द्वारकेचं दर्शन घेण्यासाठी.
गाईज, समुद्राच्या वरती हा sudarshan setu नवीनच बांधण्यात आलेला आहे. हा सेतू बेट द्वारकेच्या आणि द्वारकेच्या मध्ये आहे आणि आधी जर जेव्हा लोकांना बेट द्वारकेला यायला लागायचं तेव्हा त्यांना बोटीने यायला लागायचं, पण आता ह्या ब्रिजमुळं खूप प्रवासाचा वेळ वाचलेला आहे आणि सुखद प्रवास झालेला आहे. पण या ब्रिजवरती खूप छान वाटते. श्रीकृष्णाचं पीसाचं चित्र इथं आहे आणि कृष्णलीला या पूर्ण ब्रिजवरती सगळीकडे लावलेले आहेत. खूप प्रसन्न वाटतंय.
सगळे पर्यटक इकडे थांबलेले आहेत sudarshan setu वरती फोटो काढण्यासाठी. गाईज, जेव्हा आधी बोटीने ट्रॅव्हलिंग चालू होतं ना तेव्हा हे त्याचं स्टॉप होतं. इथे सगळे बोट थांबायच्या आणि इथून सगळे लोक चालत चालत या द्वारकाधीशच्या मंदिराजवळ चालत जायचे. आणि आता या sudarshan setu मुळे आपल्याला तिकडे उतरावं लागतं आणि तिथून असं चालत जावं लागतं मंदिरापर्यंत. गाईज, आम्ही आता बेट द्वारकेसाठी चाललेलो आहोत आणि इथून आता अजून 1 किलोमीटर आम्हाला चालत जायचं. गाईज, इकडं श्री द्वारकाधीशचं मंदिर आहे. इथं तुम्ही 5 रुपये देऊन तुमचा मोबाईल सबमिट करू शकता. इथं मोठं सामान सबमिट करायचं आणि इथं जुताघरमध्ये चप्पल. गाईज, मंदिर हे दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत बंद असतं आणि लकीली आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत सोन्याच्या द्वारकेचं दर्शन घेण्यासाठी. बेट द्वारकाच्या इथं खूप नवीन नवीन प्रकारचे खूप खूप वेगळ्या वेगळ्या वस्तू इथं विकायला आहेत, समुद्रापासून बनवलेल्या खूप सुंदर आहेत हे दुपट्टे वगैरे. पूर्ण आम्हाला गुजरात फील येतोय. आणि साक्षीला तर एवढे आवडतात सगळे पदार्थ गोष्टी. साक्षी असं मम्मीला ओढत घेऊन चालली आहे पुढं, काही घेऊनच देत नाहीये.
चलो पटापट चलो.
युनिक बांगड्यांचं कलेक्शन आहे इथं, मला फार आवडलंय, पण मला माझी बहीण घेऊन देत नाहीये.
मी घेऊन देते चल.
नको तेव्हा कशी रागाने बघते साक्षी. साक्षी ते बघा कशी रागाने बघते. हे जुने पुराणे वाडे खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. हे बघा, हे आहे सोने की द्वारका पावनधाम रुक्मिणी महल. हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की, हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की. बेट द्वारकेचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवलो आणि आता आम्ही आलेलो आहोत gopi talab बघण्यासाठी. तर आमची गाडी इकडे पार्क केली आम्ही आणि आम्ही इथून असं सरळ पुढे जाणार आहोत. आम्हाला असं कळलं की इथून 300 मीटर पुढे गेल्यानंतर gopi talab आहे, तर चला जाऊयात. हे gopi talab मधल्या गाया बघा, ज्यांना तुम्ही खायला घालू शकता. एकदम क्यूट क्यूट आहेत सगळ्या.
हा आहे gopi talab आणि याच्यावरती सगळेजण फिशसाठी थोडं थोडं खाऊ टाकू शकतात. आणि हे जे विकायला बसलेत हे एक प्रकारचं चंदन आहे, म्हणजे गोपीचंदन म्हणतात त्याला. या तलावामधून जे निघालेलं आहे खडक ते वापरून तुम्ही देवाची पूजा वगैरे करू शकता. त्याला काही स्मेल वगैरे येत नाही, पण त्याला गोपीचंदन म्हणून ते विकतायत तिथं. गाईज, आता आम्ही आलेलो आहोत nageshwar येथे आणि खूप सुंदर अशी शंकराची खूप मोठी मूर्ती आहे. तर ती मी तुम्हाला मूर्ती दाखवते. ही शंकराची खूप मोठी मूर्ती आहे.
सुप्रिया नावाचा महादेवाचा एक भक्त होता. एकदा सुप्रिय नावेत बसून एका ठिकाणी जात असताना दारुक नावाच्या राक्षसाने त्याला बंदी बनवले आणि कारागृहात असताना देखील सुप्रिया महादेवाचीच भक्ती करण्यात लीन होता. दारुकला हे कळल्यानंतर त्याने सांगितले की तू भक्ती करू नकोस, पण सुप्रियाने त्याचं काहीच ऐकलं नाही. त्यानंतर रागवलेल्या दारुकने त्याच्या सेवकांना सांगून सुप्रियाचा वध करायला सांगितलं. दारुकचे सेवक सुप्रियाचा वध करण्यासाठी कारागृहामध्ये पोचताच तिथे महादेव प्रकट झाले आणि त्यांनी सुप्रियाला एक अस्त्र दिलं. सुप्रियाने त्या अस्त्राने दारुक राक्षस आणि त्याच्या सर्व सेवकांचा वध केला. मृत्यूपूर्वी दारुकने मुक्तीसाठी महादेव आणि पार्वती यांच्याकडे प्रार्थना करू लागला. त्यांची प्रार्थना देखील महादेवांनी मान्य केली आणि त्याला मुक्तीसाठी दिली आणि त्याच्या नावानेच हे ठिकाण प्रसिद्ध होईल असे वरदान दिले. आणि तेव्हापासूनच सुप्रियाने महादेवाकडे येथे कायमस्वरूपी वास्तव्य करण्याची विनंती केली आणि त्यानंतरच महादेव येथे nageshwar jyotirling रूपात स्थित झाले.
गाईज, nageshwar मंदिर खूप जास्त सुंदर आहे. खूप सुंदर आमचं दर्शन झालं. इकडचं मॅनेजमेंट अप्रतिम आहे आणि दर्शन घेण्यासाठी हार्डली तुम्हाला एखादा तास लागेल. कितीही गर्दी असली तरी पण लाईनमध्ये धक्काबुक्की न करता तुमचं एकदम मस्त दर्शन होऊन जाईल. आणि तुम्हाला अभिषेक जरी करायचा असला तरी ते सुद्धा शक्य आहे. तर तुम्ही या मंदिराला नक्की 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 भेट द्या. खूप सुंदर असं मंदिर आहे, मरून कलरचं. आणि या शिवजींची मूर्ती. इकडं शनिदेवाचं मंदिर आहे, तिथं आपण जाऊयात आता. गाईज, आता आम्ही आलेलो आहोत भटकेश्वर शिव टेम्पलकडे आणि जे समुद्रात आहे आणि खूप सुंदर आहे, मी तुम्हाला दाखवते.
हा असा पूर्ण समुद्र आहे आणि हे असं मंदिर. गाईज, आमचं द्वारकाधीशचं दर्शन खूप सुंदर झालं आणि तिथं मोबाईल अलाउड नसल्यामुळं मला तिथलं जास्त काही रेकॉर्ड नाही करता आलं. आता आमचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही चाललेलो आहोत सोमनाथला. आमची ओव्हरनाईट जर्नी आहे. तर चला गाईज, निघूया. आता मी तुम्हाला डायरेक्ट उद्या सकाळी भेटते. Bye, good night. Good morning guys. तर आता आम्ही पोचलो आहे सोमनाथमध्ये. आमचं आवरून झालेलं आहे आणि आता मंदिर 6 वाजता ओपन होईल. आत्ता सकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही मंदिर उघडायची वाट बघतोय आणि ऑलरेडी इकडं भरपूर गर्दी जमलेली आहे मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर चला आम्ही पण लाईनमध्ये उभं राहतो आणि नंतर आपण दर्शन घेऊयात. गाईज, सोमनाथचे दोन मंदिर आहेत, एक जुनं सोमनाथ आणि एक नवीन सोमनाथ. तर जे old somnath आहे ते मेन ज्योतिर्लिंग आहे, तिथंच आत्ता आपण जस्ट गेलेलो आणि एवढं सुंदर दर्शन झालेलं आणि खूप शांत आणि आम्हाला अभिषेक करायची संधी मिळाली. खूप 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 छान दर्शन झालं आहे आमचं. आता आम्ही नवीन सोमनाथला चाललेलो आहोत, चला जाऊयात. गाईज, हे सोमनाथचं नवीन मंदिर आहे आणि खूप सुंदर आणि खूप भव्य दिव्य असं मंदिर. आतमध्ये फोन्स अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मला फोन आतमध्ये घेऊन जाता आला नाही आहे. पण एवढं छान दर्शन झालं आहे आमचं. आम्ही सकाळी लवकर गेलेलो, त्याच्यामुळे एकदम कमी गर्दी आणि एकदम मस्त दर्शन झालं. एक तर आज आहे सोमवार आणि त्यात सोमवती अमावस्या. छान दर्शन झालं ना आणि आम्हाला ॲक्च्युली सकाळची आरती पण मिळाली, त्यामुळे अजून छान आणि प्रसन्न वाटतंय. आता आम्ही अजून काहीतरी खायचा विचार करतोय पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर आम्ही हे मंदिर बीच साईडनी बघणार आहोत आणि बघू मग अजून इकडून आजूबाजूचे जे मंदिर आहेत ते आम्ही फिरायला जाऊ. गाईज, आम्ही इकडं आलोय गुजरातमध्ये, तर आम्ही जलेबी फाफडा आणि ढोकळा आता खातोय विथ कढी.
गाईज, हे जे भव्य दिव्य मंदिर दिसतंय हे सोमनाथचं आहे आणि त्याच्याबरोबर समोर हा तुम्ही समुद्र बघू शकता. खूप सुंदर असं व्ह्यू आहे. म्हणजे पूर्ण मला असं वाटतं भारतातच असं पहिल्यांदा झालं असेल की मंदिराच्या बाजूला असं मस्त समुद्र आणि एकदम असं भक्तीचं वातावरण आहे. तर तुम्ही सोमनाथला नक्की या.
शिवपुराणानुसार प्रजापती दक्ष यांनी आपल्या 27 मुलींचे लग्न चंद्रदेवासोबत लावले होते. त्या सर्व पत्नींमध्ये रोहिणी नावाची पत्नी चंद्रदेवाला सर्वाधिक प्रिय होती. ही गोष्ट इतर पत्नींना आवडली नाही. ही गोष्ट त्यांनी वडिलांना सांगितली. त्यानंतर दक्ष म्हणाले चंद्रदेवाला की तुम्ही सगळ्या पत्नींना समान वागणूक द्या. परंतु चंद्रदेव तयार झाले नाहीत. तेव्हा क्रोधित होऊन दक्ष यांनी चंद्रदेवाला रोगी होण्याचा शाप दिला. या शापातून मुक्ती मिळवण्यासाठी शिवभक्त चंद्राने अरबी समुद्राच्या तटावर महादेवाशी तपश्चर्या केली. चंद्रदेवाच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन महादेव प्रकट झाले आणि त्यांनी चंद्रदेवाला वरदान दिले. चंद्राने ज्या शिवलिंगाची स्थापना आणि पूजा केली ते महादेवाच्या आशीर्वादाने सोमेश्वर म्हणजेच सोमनाथ नावाने प्रसिद्ध झाले.
प्रॉपर गुजराती जेवण जेवतोय आता आम्ही. जेवण करून झाल्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत श्री bhalaka tirth मंदिर येथे.
महाभारताच्या 36 वर्षांनंतर द्वारकेपासून दूर असलेल्या जंगलात श्रीकृष्ण गेले. तिथं ते एका झाडाखाली बसले होते. तेव्हा एका शिकाऱ्याने त्यांना हरिण समजले आणि त्यांच्यावर बाण सोडला. तो त्यांच्या डाव्या पायाला लागला. तेव्हा श्रीकृष्ण एकटेच होते. जेव्हा शिकारी तिथं पोचले आणि श्रीकृष्णाला बाण लागलेला पाहून ते पश्चाताप करू लागले. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, त्यात तुझी चूक नाही. त्रेतायुगात मी राम आणि तू बळी. मग तू माझ्यामुळेच मेलास. म्हणूनच तू मला बाण मारलास आणि तो मला मारेल, असं म्हणत श्रीकृष्णांनी प्राण सोडला. आता हे ठिकाण bhalaka tirth म्हणून प्रसिद्ध आहे.
Beauty of Gujarat. Guys, आज आमची सोमनाथ या ठिकाणची सगळी मंदिरांचे दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आता आम्ही इथून निघत आहोत जुनागडसाठी आणि तिथंच आज आपला स्टे आहे आणि उद्या सकाळी आपण जाणार आहोत girnar सफारी करण्यासाठी. तर चला गाईज, आता मी हा व्लॉग इथंच थांबवते आणि आता आपण डायरेक्ट उद्या सकाळी भेटू. Good night. Hello guys, good morning. आज आमचा गुजरातमधला डे 3 आहे आणि आता आम्ही गिरनारमध्ये आहोत. आमचा काल रात्री स्टे झाला इथं आणि आता आमचं सगळ्यांचं छान असं आवरून झालेलं आहे आणि मी 8 ते 9 वाजेपर्यंतचा उडण खटोला बुक केलेला. तर आता आम्ही इथून 1 किलोमीटर आहे गिरनारचा उडण खटोला, तर तिथं आम्ही जाऊन वरती जाणार आहोत गिरनारचं दर्शन घेण्यासाठी. चला गाईज, आम्ही चाललेलो आहोत रोपवेच्या दिशेने.
वरती जाण्यासाठी प्लास्टिक बॉटल बंद आहेत, त्याच्यामुळं आपलं आपलं पाणी स्टील बॉटलमध्येच कॅरी करा.
हे रोपवे स्टेशन पूर्ण असं वाटतं एअरपोर्टला चालू आहे, एवढं भारी केलंय ना यांनी. मी तुम्हाला दाखवते, हे बघा एकदम मस्त. आणि ते बघा तुम्ही रोपवे बघू शकता, मस्त धुकं पडलेली आहेत. चला जाऊयात.
चला पुढं अजून लाईन असेल मम्मी.
Wow, this is so beautiful, I am so excited. Wow guys, आम्ही रोपवेने वरती आलोय आणि इथून मी दत्त मंदिर बघू शकते. मी तुम्हाला दत्त मंदिर दाखवते. हे बघा, आम्ही जस्ट बाहेर आलोय आणि ते बघा दत्त मंदिर तुम्ही बघू शकता. तिथं आता आपण जाणार आहोत, चला जाऊयात. हा त्यांनी मस्त असा सेल्फी पॉइंट बनवलाय जिथं उभं राहून आपण मस्तपैकी पूर्ण हा नजारा बघू शकतो. आणि ते बघा दत्त मंदिर. आणि आता आपल्याला हे जे दोन डोंगर आहेत हे वर जाऊन खाली जाऊन मग हे हा एक डोंगर, हा एक डोंगर आणि मग श्री गुरुदत्तांचं दर्शन आपल्याला होणार आहे. मी खूप एक्सायटेड आहे आणि एकदम छान असे धुकं पडलेत आणि सकाळची अशी गुलाबी थंडी, एकदम मस्त. गाईज, हे अंबा माता मंदिर आहे.
प्रियू गाईज, आम्ही सक्सेसफुली एक डोंगर पार केलेला आहे आणि आता आम्ही एका मंदिरात पोहोचलोय. चला आपण त्या मंदिरात जाऊयात. जय गिरनारी. चलो. आतमध्ये गोरखनाथांची अखंड धुनी आहे आणि श्री मच्छिंद्रनाथांचं पण मंदिर आहे. तर आत्ताच आमचं इकडचं दर्शन झालंय. आता आम्ही तिकडनं त्यांची विभूती सुद्धा घेतली आहे. आता मी तुम्हाला इथनं दिसणारं गिरनारचं मंदिर दाखवतो. या मंदिराकडे जाण्यासाठी ह्या अशा पूर्ण पायऱ्यांवरून आपल्याला जावं लागतं. हा डोंगर पूर्ण उतरून मग तो डोंगर चढावा लागतो. गाईज, आम्ही फायनली या मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत आणि इथून फक्त थोड्याशा पायऱ्या झाल्यानंतर आमचं श्री गुरुदत्तांचं दर्शन होणार आहे. गाईज, एवढ्याच पायऱ्या राहिलेत आणि आम्ही आता गिरनारला पोहोचू. गाईज, आत्ताच दर्शन झालंय आमचं. खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे. मॅनेजमेंट वगैरे एकदम फर्स्ट क्लास इकडचं. आणि आता आम्ही इकडून गिरनारचा डोंगर खाली उतरायला चालू करतोय. गिरनारपासूनच थोड्याशा पायऱ्या खाली उतरल्यानंतर इथे एक त्यांचा आश्रम आहे, जिथं आपल्याला महाप्रसाद मिळणार आहे. तिथं आपण आता जेवणासाठी चाललेलो आहोत. दत्त मंदिरामध्ये हा आम्हाला प्रसाद मिळालाय. इथं आता ना एक गुफा आहे आणि तिथं माझी मम्मी आता या गुफेमधून पलीकडे येणार आहे. ॲक्च्युली मी आणि माझी बहीण आता थोडंसं दमलेलो, त्यामुळं आम्ही नाही दोघी येतच येणार. मम्मी, मी पुढून घेऊ तुला? ओके, चल. गुरुदेव दत्त. Nice nice आलीस. या धर्मशाळेत आम्ही स्टे केला होता गिरनारमध्ये. तर तुम्ही स्क्रीनवरती पॉज करून हा नंबर घेऊन इकडं राहू शकता. खूप छान आमची राहायची सोय झाली होती. गाईज, आम्ही आता गिरनारमधून निघालोय आणि आता आम्ही चाललेलो आहोत डिरेक्टली porbandar ला. तिथं आता आम्ही कीर्ती मंदिर फिरणार आहोत आणि एक बीच आहे, त्या बीचवरती जाणार आहोत. तर स्टे कनेक्टेड. गाईज, आता आम्ही porbandar इथल्या कीर्ती मंदिरमध्ये आलोय. ही महात्मा गांधी यांचं बर्थ प्लेस आहे.
गाईज, आता आम्ही porbandar मध्ये आहोत आणि प्रॉपर gujrathi thali खातोय. तर ताट एवढं मस्त भरलेलं आहे, मी तुम्हाला माझं ताट दाखवते. गाईज, आता आमचं जेवण वगैरे पूर्ण झालंय आणि आमच्या जो कॅब ड्रायव्हर होते त्यांनी आता आम्हाला इथं परत एकदा porbandar ला ड्रॉप दिलेला आहे. आमची सकाळीच म्हणते, आता आमची रात्री 10:30ची ट्रेन आहे porbandar टू दादर. तर चला, मी माझा ब्लॉग इथंच संपवते आहे. हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांना कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.